मस्त का दत्त त्यांचे आमचं जेवण चालू आहे इथं मस्त की. हे बघा आमचे भोपेत आमचे.
गोपी नाही.
आज देवाचं, आज यांचं दत्त जयंती असतं आमच्या नानाकडे. आणि मस्त की बघा जेवणाची सोय चालू आहे. स्वतःच नाना इकडे बघतात, सगळं काळजी घेतात आमचे नाना. आणि संध्याकाळी खूप गर्दी इथे असते.
संध्याकाळचा काढ एक व्हिडिओ आपला.
हो, मोठा कार्यक्रम असतो. जेवणाची सोय संध्याकाळची इकडे चालू आहे, आपण बघू शकता. मस्त की बघा, हे किती किलोचं जेवण असतं साधारण?
हे काय जवरा.
अंदाज किती?
तरी पण 150, 125, 150.
150 किलो.
125, 150.
125, 150 किलोचं जेवण असतं.
दर्शन मात्रे माना मात्रे माना कामना मूर्ती. जय देव जय देव युगे 28 विठवरी उभा वामांगी रखमाई दिव्य शोभा पुंडलिका भेटी ब्रह्मांडे चरणी वाहे भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलेखा. जय देव जय देव तुळशी माळा गळा कंठे कंठी कासे पीतांबर कस्तुर लाडी देव सुरवरा नित्यचे भेटी वर्ण हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव धन्य वेणुनाद क्षेत्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाला गळा आई रखमाबाई राणी सकला ओवाळी तो राजा विठवा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई.
वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओ वाळू वाळत्या गोडवण्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्दाने अनुमाना, सुवर मुनिजन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सपाये अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्याची कैची नळे ही मात, कराही परती तैसा हेत, जन्म मरणाचा पूर्णासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्ता ये मुनिया उभा टाकला, साष्टांगे नमोने प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीत हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, पितृपणाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त जाण. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीत हरली भवचिंता. जय देव जय देव. आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, चरणारजतळी घ्यावा दासा विसावा, भक्ता विसावा. आरती साई बाबा. जाणूनिया आनंद, स्वस्वरूपी राही दंग, मुमुक्षु जना जावे निज डोळा श्रीरंग, डोळा श्रीरंग. आरती साई बाबा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दत्तात्रया अवधूता जनार्दनी स्वामी एकनाथा.
दत्तात्रेया अवधूता जनार्दनी स्वामी एकनाथा.
दत्तात्रया अवधूता जनार्दनी स्वामी एकनाथा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा.
रुपेश मडवी यांनी सुरसा असं भजन सादर केलं. त्यांचा सत्कार आमचे अंकुश ठाकूर शाळा आणि श्रीफल देऊन करतील. सध्याच रुपेश ठाकूर जे भजन सादर केलं त्यांना साथ आमचे पकवाज.
50 चालली कधी 9 लागले का काय?
हार वगैरे काय फुल पाहिजे का?
जेवायला भेटलं.
हाय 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 हाय. असंच ते भावा, गेल्या वर्षी आमच्या नानीला घेतलेली नव्हती यूट्यूबमध्ये, रागावलेली माझ्यावर. बघ आता मस्त हा. भारत माता की. का त्या बरंच ना. जोडी जोडी बसली, जोडी मस्त बसली.
संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट. कोण पुरवील कोण पुरवील नमन माझे, नमन माझे.